पहिल्या गटामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. गुरसाळकरांच्या गाड्या सुटल्या.
सुटला.
सुटला. दोघात लढत चालली. अलीकडं येळगावकर, पलीकडं बावऱ्या, दोघात लढत झाली. परत एकदा लढत काटाकीर झाली.
अलीकडं बागड पळाला, पलीकडं बावऱ्या पळाला. दोन गाड्यात या ठिकाणी अठ्ठी आणि तटीची लढत झाली. गाड्या सोडाय गेली. या चला सगळे मागणं.
अय सगळे बाहेर या पैलवान. अय मागचे या सगळे बाहेर न. गाड्या सोडाय गेले बाहेर न या. लढत झाली शेवटच्या क्षणापर्यंत. शेवटला कुणी बाजी मारली, निकाल गेला स्क्रीनकडं.
वळवा तीन वळवा. एक लाई मरीमाता प्रसन्न अन्वी सुभाष साळुंके कटफळ. दोन वरती सर्जा राजा प्रेमी गोरेगाव वांगी पारगाव. तीन वरती गणेश बार्म खेराडे वांगी. चार वरती रेवसिद्ध प्रसन्न सार्थक कदम शेळकबाव. पाच वरती तंटामुक्ती अध्यक्ष दादासाहेब चव्हाण व्यापूर. सहा वरती सेवागिरी प्रसन्न कुमारी भव्या पवार. सात वरती.